नमस्कार रसिक हो. थांब म्हटलं थांबत नाही, कुठे जाणार सांगत नाही, माझं असलं तरीसुद्धा मन माझं ऐकत नाही, अशी आपल्या सगळ्यांचीच अवस्था होते ना. आणि मग या मनाचं करायचं तरी काय, या मनाला आवर तरी कशी घालायची, या संदर्भामध्ये एक अत्यंत सुंदर असं व्याख्यान घेऊन येते, मन हा मोगरा. नवरात्रीमध्ये शक्तीचा जागर होतोय. जसा तो शारीरिक शक्तीचा जागर असतो तसाच तो मानसिक शक्तीचा सुद्धा जागर असतो. त्यामुळे हे मनोबल वाढवण्यासाठी मी एक नवीन अत्यंत सुंदर असं व्याख्यान घेऊन येते तुमच्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी आणि मनातल्या अनेक भावनांशी हितगुज करण्यासाठी. मन हा मोगरा या व्याख्यानासाठी नोंदणी सुरू झालेली आहे. तर त्याचे संपर्क क्रमांक खाली देण्यात येतील, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येतील. तर नक्की मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा हे अत्यंत सुंदर व्याख्यान आयोजित करण्यासाठी आपण नक्की संपर्क करावा. धन्यवाद.